आमदार देवेंद्र कोठे यांनी सुरुवातीच्या शंभर दिवसात मतदारसंघातील विविध प्रश्न मार्गी लावताना शहरातील विविध विषयांवर प्रभावी भूमिका पार पाडली. यातून एक जागरूक युवा लोकप्रतिनिधी अशी त्यांची प्रतिमा साकारतीये.
आमदार देवेंद्र कोठे शहर मध्यचा गड सर करणारं व्यक्तिमत्व. मुळात हा लौकिक पाठीशी आणि आता मिळालेल्या संधीचं सोनं करण्याची कार्यपद्धती. शंभर दिवसात या युवा आमदारांची जागरूक लोकप्रतिनिधी अशी जणू ओळखच निर्माण झाली आहे. आधी नगरसेवक म्हणून स्मार्ट प्रभाग असं त्यांनी दाखवलेलं कर्तृत्व आणि सध्या आमदारकीच्या शंभर दिवसात मतदारसंघाचं केलेलं प्रभावी नेतृत्व. एरवी लोकप्रतिनिधींचा सुरुवातीचा काळ आणि वेळ हा सत्कार समारंभ आणि कौतुक सोहळ्यात जातो. इथं मात्र देवेंद्र कोठे यांनी हाती घेतले ते सोलापूरचे प्रश्न. संपर्क कार्यालयातून यासाठी त्यांचा सुरुवातीपासून संवाद दिसून आला. नुसता कार्यालयात लोकांशी संपर्क नाही तर आमदार आपल्या दारी असा उपक्रम देखील त्यांनी राबवला. निवडणुकीनंतर कुणी भेटतच नाही असा नेहमीच लोकांचा अनुभव. इथं मात्र युवा आमदार भेटीला आल्यानं त्यांच्या कार्यपद्धतीविषयी समाधान व्यक्त करण्यात आलं. आठ वेळा देवयज्ञ जनता दरबारातून लोकांचे प्रश्न सुटण्यास मदत झाली.
ते शिवस्मारक मिनी शॉपिंग सेंटरचं सगळं शिष्टमंडळ आलंय तुमच्या. हा हा बाजीराव चौक, नवी नाही नाही नवी पेठच्या पुढे इकडं जनता बँक वगैरे जे आहे ती शिवस्मारक. हा, तर टॅक्स आकारणी आपल्याकडनं काहीतरी चुकीची झाली आहे. तुम्हाला भेटले, तुम्ही करून देतो म्हणलात, पण राहिले वाटतं विषय. आज पुन्हा त्यांना ते लोक अदालतची नोटीस आलेली आहे त्यांना हे करून. आता आता पाठवतो. हा सर, काय कमी येत असेल तर ते रेग्युलर भरलेत आतापर्यंत, यापुढे भरतो म्हणतात हे करून. येस, ओके ओके, जावा आता लोकल सर आहे तिकडून भेट.
आमदारकीच्या शंभर दिवसात पंधरा गरजू रुग्णांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून बारा लाख साठ हजारांची मदत त्यांनी मिळवून दिली. जनसंवाद ही देवेंद्र कोठे यांची शंभर दिवसातील मोठी उपलब्धी ठरली. विधानसभेत आमदार देवेंद्र कोठे यांचा दिसून आला तो आत्मविश्वास. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तीन वेळा बोलायची संधी. दुहेरी जलवाहिनी, नवीन अभियांत्रिकी महाविद्यालय, नवीन जलशुद्धीकरण केंद्र, रिंग रोड, उड्डाणपूल, Akkalkot road M I D C विकास कामांसाठी पाठपुरावा असे विषय त्यांनी लावून धरले. या दुहेरी जलवाहिनीला तात्काळ निधी वितरित झाला. एखाद्या आमदारांसाठी शंभर दिवसांचा कालावधी विषय समजून घेण्यात जातो. कामांचं नियोजन या दरम्यान केलं जातं. विधानसभेत बोलण्याची संधी.
हुडकली जाते. इथं मात्र एखादा फलंदाज मैदानात उतरावा आणि त्यानं लगेच धावांना चांगली गती द्यावी अशी कामाची तडफ आमदार देवेंद्र कोठे यांनी दाखवून दिली.
सुविधेच्या बाबतीत हद्दवाढ भागातनं लोक येतात, विद्यार्थ्यांच्या काय नोकरीच्या बाबतीत किंवा एज्युकेशनच्या बाबतीत रखडलेले कामं असतात, काही रिटायर्ड लोकांच्या पेन्शन मानधन त्याबाबतचे असतात, कोणाच्या अनुकंपाच्या स्तरावरती असतात, कोणा बदलीला शासकीय कुठल्या योजनेत ते अर्ज केलेले असतात, काही कारणास्तव ऑर्डर वगैरे निघाली नसती, पाठपुरावा केल्यानंतर वस्तुस्थिती प अधिकाऱ्यांना पटवून दिली की त्यात ते तपासून त्यात मार्ग निघतो. त्यात असे सगळे कामं जवळपास येतात. दवाखान्याचे येतात मेडिकल हेल्थच्या रिलेटेड वगैरे, मग काही चॅरिटेबल ट्रस्टला सुद्धा आपण अप्रोच होऊन त्यांच्याकडनंही काही मदत मिळवून देता येते का त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो.
शंभर दिवसांचं त्यांच्या कार्याचं मोजमाप हे केवळ शहर मध्यच नव्हे तर सोलापूरकरांच्या आशा अपेक्षा उंचावणारं असंच म्हणावं लागेल.
प्रथमतः मी शहर मध्यच्या सर्व मतदारांचा आभार मानतो की त्यांनी मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यांच्याकडनं मिळालेल्या संधीचा मी देखील प्रामाणिकपणे संधीचं सोनं करत नागपूर अधिवेशनामध्ये पहिल्यांदाच मला त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून घेऊन सोलापूरचा पाणीपुरवठ्यासाठी मी आवाज उठवला दुहेरी पाईपलाईनसाठी. राज्याचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसाच्या त्यांच्या उपक्रमामध्ये हा जलवाहिनीचा विषय घेतला आणि त्यात या दुहेरी पाईपलाईनचे एकोणनव्वद कोटी रुपये जे अनेक महिने वर्षांपासून अडकले होते त्याचा जवळपास आठ ते पंधरा दिवसामध्येच वितरणाचा जी आर निघाला. ही एक मोठी अचिव्हमेंट मला माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये झालेली आहे. जी पाणी पुरवठ्याची बैठक झाली त्या बैठकीमध्ये त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडनं सगळी माहिती घेतली आणि केंद्रीय स्तरावरती स्वतः सी एम साहेब पाठपुरावा करतायत. डी जी सीकडनं अप्रुव्हल झाले की सोलापूरची विमानसेवा देखील सुरू होणार आहे.
यामुळंच आमदार देवेंद्र कोठे यांच्याविषयी जनमानसात जागरूक लोकप्रतिनिधी अशी प्रतिमा आज तयार होताना दिसते.